बांधकामामध्ये हिंदू लोकांनी देणगी दिली नवल नाही, तर बेलापूर गावच्या म्हणजे गोविंदगिरी महाराजांच्या गावातल्या इस्लाम धर्मीय लोकांनी सुद्धा काहीतरी पन्नास हजार रुपयाची देणगी दिली, ते पण सहज. जर ठरवून असतं तर खूप काही झाली असती. मग विचार करा, या राम मंदिराच्या उभारणीसाठी किंवा या राम मंदिराचा जो लोकार्पण सोहळा आहे येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला, तर त्या राम मंदिराच्या निर्मितीचा आनंद भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला झालेला आहे, माणसाला झालाय. आताच मी बोलले, माणसांना झाला नवल नाही, पशु पक्ष्यांना सुद्धा त्याचा आनंद झालेला आहे. आणि प्रत्येक माणूस स्वतःची जात, स्वतःचा धर्म, स्वतःचा पंथ काय असेल सगळं सोडून राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये आनंदानं सहभागी आहे. आणि आपण सुद्धा तो आपल्या अंतःकरणातला आनंद बावीस जानेवारीला दिवे लावून, सुंदर कपडे परिधान करून त्या दिवशी घरामध्ये गोडधोड काहीतरी करा, रामला रामलालाला खीर बनवा, खीरेचा नैवेद्य दाखवा, पुरणाची पोळी जे आपल्याकडे असेल ते त्या दिवशी आपण सगळ्यांनी बनवायचं आहे. त्या दिवशी आपला चेहरा गुलाबाच्या फुलासारखा असा टवटवीत प्रसन्न असावा, आनंद व्यक्त करायचा आहे. भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी साहेब यांच्या कार्यकालामध्ये ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे की ज्या राम मंदिराची वाट आपण पाचशे वर्षापासून ज्या दिवसाची वाट पाहत होतो ना, अगदी तो सुवर्ण काळ, तो सुवर्ण योग आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये चालून आलेला आहे. अगदी त्याचा आता काही काही दिवसावरती येऊन ती गोष्ट थांबलेली आहे. म्हणून तो दिवस आपण सगळ्यांनी आनंदानं साजरा करायचा आहे. एवढंच एकदा मी पुन्हा पुन्हा सांगते आहे. प्रभू रामचंद्र भगवान की जय. आपल्या या लोणी प्रभागामध्ये वारकरी संप्रदायाचं उज्ज्वल सेवा कार्य करणारे युवा कीर्तनकार, कथाकार, प्रवक्ता आदरणीय हरिभक्तपरायण आमचे संदीप संदीप महाराज चेचरे महाराजांचं स्वागत. महाराजांसाठी टाळी वाजवूयात आपण सर्वजण. आणि अंतःकरणपूर्वक या व्यासमंचावरून गावकऱ्यांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं मी स्वतः सुद्धा तुमचं स्वागत करते आहे. बाळाभाऊ तुम्ही पण या, तुमचा पण सत्कार करून घ्या.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम,
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
रघुरामचंद्र भगवान की जय. लंकेचा राजा रावण सीतामाईची ज्या वेळेला चोरी करून घेऊन निघाला, सीतामाई आक्रोश करत असताना एका प्रचंड मोठ्या गृध पक्षानं पंखाच्या फटकाऱ्या सरशी रावणाला खाली पाडलं. काय ताकद आहे त्या गृध पक्षाची! दहा मस्तकाचा वीस भुजांचा रावण पण पंखाच्या फटकाऱ्यात खाली पडला आणि पंजानं चोंचेनं एवढे वार केले त्याच्यावर, रावण घायाळ झाला. रावणाच्या लक्षात आलं, याच्याशी आपण सामना करू शकत नाही.
याच्याशी कपट आपण केलं पाहिजे. जटायू, सांग तुझं मृत्यूस्थान कशामध्ये? तुला रामाची शपथ. सगळ्या प्राण्यांच्या मध्ये ज्या गिधाड जातीचा अतिशय कनिष्ठ पद्धतीने उच्चार केला जातो ती गृध पक्षाची जात पण किती प्रामाणिक आहे पहा. रामाची शपथ घातली तर तो गृध पक्षी सांगतोय, रावणा माझ्या पंखात माझा प्राण आहे, जर माझे पंख तोडले तर मी काहीच करू शकत नाही. जातीनं गिधाड आहे पण प्रामाणिक आहे. आता उगीच लोक माणसाला गिधाडाची उपमा देऊन त्या जातीचा अपमान करतात. लोक नाही का म्हणत काय गिधाडासारखा निघाला काय असं बोलतात ना. पण त्या गृध पक्षाची जटायूची निष्ठा पाहून असं वाटतंय किंवा असं लक्षात येतंय की किती मोठं समर्पण, किती मोठी श्रद्धा. आणि याच्यातून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे, माणसाचं श्रेष्ठत्व हे जातीवर नाही तर त्याच्या कर्तृत्वावरती आहे, त्याच्या सेवेवरती. जन्माला कुठे यायचं ही गोष्ट तुमच्या माझ्या हातातच नाही, पण जिथे आपण जन्माला आलो ना तिथे कर्तृत्व करणं ही गोष्ट आपल्या हातामध्ये आहे. काही चांगल्या कुलात जन्माला येतात पण त्या कुलाचं वैभव त्यांना सांभाळता येत नाही. काही सामान्य कुलामध्ये जन्माला येतात पण कर्तृत्वानं मोठे होतात. ज्येष्ठत्वं जन्मना नैव गुणे ज्येष्ठत्वं उच्यते. माणसाचं महत्व त्याच्या सद्गुणावर अवलंबून आहे. जटायू पक्षाला शपथ घातली रामाची, त्यानं सांगितलं माझ्या पंखात माझा प्राण आहे, रावणा तू सांग तुझं मृत्यूस्थान कशामध्ये. रावण खोटं बोलला. विद्वान होता, ज्ञानी होता, चांगल्या कुलात त्याचा जन्म होता, पण खोटं बोललाय. लक्षात घ्या, इथे रावणाला स्वतःच भान नाही, पण जटायू नीच कुलात जन्म आहे पण विचार उंच उंच आहे. रावण खोटं बोलला. रावण म्हणतो, हे जटायू, माझ्या पायाच्या अंगठ्यात माझं मरण आहे, जर माझ्या पायाचा अंगठा जर तोडला ना तर मी जिवंत राहू शकत नाही. जटायूला विश्वास बसला आणि जटायू रावणाच्या पायाची जो अंगठा आहे चोंचे धरून तोडणार. रावण सज्ज झाला, दोन हातात दोन शस्त्र घेतले, जसा जटायू जवळ आला पंख फडकवले आणि रावणानं सावध होऊन त्याच्या पंखावरती सटकन वार केला. जसा सटकन वार झाला, रक्ताच्या थारोळ्यात धपकन जटायू पडला. राम राम श्रीराम श्रीराम राम राम. रावणानं मायावी रथ तयार केला, जानकीला रथात घातलं, भरधाव वेगानं निघाला रावण. पण जात असताना ऋष्यमूक पर्वतावर रावण चाललेला आहे. त्या पर्वतावर सहा वानर होती. नलनील जामवंत तार सुग्रीव हनुमंत, ही सहा वानर तिथे होती. एक स्त्री आक्रोश करते, मानवीय स्त्री आहे, एक राक्षस तिला घेऊन चाललाय. कोण आहे ती अबला स्त्री? वाचवण्यासाठी उडी मारली हनुमानजीनं, पण जेवढी घ्यायला पाहिजे तेवढी त्याच्यापेक्षा जास्त उंच गेली. होत तसं कधी कधी माणसाकडे, जेवढी उडी घ्यायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त उंच गेले, तेवढ्यात रावण पुढे गेला, हनुमानजी खाली. पण सीतामाईनं त्या काळात काही आपले अलंकार कपडामध्ये बांधून खाली सोडले, ते त्यांनी जपून ठेवले. रावणानं अशोक वनामध्ये सीतामाईला ठेवलं आणि सांगितलं राक्षसींना त्रास द्यायला. राम जेव्हा आले तेव्हा राम भरलेल्या डोळ्यानं खूप रडताय, अश्रूंचा ओढावा, विश्वाचा मालक आहे, पण काय भगवंताची लीला आहे. माझी सीता चोरी केली आहे, कुठे पाहिली आहे का ती मला सांगा. सीते जानकी कुठेस तू? मर्यादा पुरुषोत्तम राम शोक सागरामध्ये बुडून गेले. संप्रदायातले ज्येष्ठ महात्मे फार सुंदर पद्धतीने या प्रसंगाला सांगतात. राम रडतायत, पण रडत असताना वरही पाहत नाही तर खालीही पाहत नाही, सरळ पाहतात राम. वर पाहावं तर ज्या कुलात देवाचा जन्म झाला तो कुलदेवता वरती आहे सूर्य भगवान. आणि रडणाऱ्या लेकराला जर पाहिलं तर सूर्य भगवान म्हणेल, अरे माझ्या कुळातलं हे पोर कर्तृत्ववान, धनुष्य तोडलं तेव्हा असं वाटलं शौर्यवान आहे, पण आज रडतंय, माझ्या कुलदेवतेला वाईट वाटू नये. आणि खाली पाहून रडावं तर खाली धरणी म्हणजे सासूबाई आहे. सीतेचा जन्म धरणीच्या उदरामध्ये आहे. सासूबाई म्हणतील रडका जावई आहे माझा. शोकनाशका कुठे शुभांगी क्षमा कन्यका, कोठे माझी जनक नंदिनी उदास आश्रम पुरे काननी. रामानं झाडाला मिठ्या घालाव्यात. लक्ष्मणजी रामाच्या पाठीमागे मागे मागे फिरतायत. वाईट वाटतंय दादांच्या जीवनातलं दुःख पाहून, डोळ्यातले आसव पाहून लक्ष्मणजीला वाईट वाटतंय. पण आपल्या भावाचं सांत्वन कसं करणार? दादा दुःखी होऊ नका, माईचा शोध लागेल आपल्याला, काळजी करू नका. पण राम जेव्हा पुढे पुढे चालतायत ना, तर राम पुढे पुढे चालत असताना रक्ताच्या थरोळ्यात पडलेला जटायू रामाला दिसला. जटायूला पाहून भगवंताचे डोळे भरून आले. काका, ही तुमची अवस्था काय झाली? सगळा इतिवृत्तांत जटायूनं सांगितला. देवा, लंकेचा राजा रावण तो सीतामाईला चोरून घेऊन गेलाय. अडवण्याचा प्रयत्न केला मी त्याला, पण त्यानं मला तुमची खोटी शपथ घातली, म्हणून माझे पंख तुटल्या गेले. कथा आपण तर पुढे सांगणारच आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील समस्त महिला वर्गाचे भूषण आणि ज्यांनी बचत गटाच्या चळवळीच्या माध्यमातून महिलांचे सबलीकरण केले अशा अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ नामदार शालिनीताई विखे पाटील या ठिकाणी त्यांची उपस्थिती आहे. ताई साहेबांचं आगमन झालं, आपण त्यांच्या स्वागतामध्ये टाळी वाजवूया सगळेजण. या व्यास मंचावरून मी ताईंचं अंतःकरणपूर्वक स्वागत करते.
आपल्या लोणी सर्वप्रथम अहमदनगर जिल्ह्यातील समस्त महिला भगिनी वर्गाचे भूषण आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने महिलांना म्हणजे पहिले म्हणजे घराबाहेर येण्यास प्रवृत्त केलं आणि खऱ्या अर्थाने स्वावलंब स्वावलंबन काय असतं हे ज्यांनी दाखवून दिलं, अशा आमच्या आदरणीय जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौभाग्यवती नामदार शालिनीताई विखे पाटील या ठिकाणी आल्या. मी साई सदिच्छा ग्रुपच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. ताई कथेला थांबणार आहे, त्यामुळे ताईंची क्षमा मागून ताईंचं स्वागत स्वागताचा सत्कार कथा संपल्यानंतर करणार आहे. पण परंतु त्या अगोदर आपल्या पं लोणी पंचक्रोशीतील हरिभक्तपरायण चेचरे महाराज यांना पुढील कीर्तन सेवेचा कार्यक्रम असल्यामुळे ते जाणार आहे. मी दिदींना विनंती करतो की चेचरे महाराजांचा शॉल देऊन सत्कार करावा. दिदी, सांगायला आनंद होतो, जो संध्याकाळचा जो हरिपाठ नित्यनियमाने सहा सात दिवस झाला तो चेचरे महाराजांच्या गुरुकुल या संस्थेतील विद्यार्थ्यांनी केला, त्यामुळे या सप्ताहामध्ये अधिकाधिक रंग भरला. मी महाराजांना विनंती करतो की आमचा त्यांनी सत्कार स्वीकारावा. दीदींना विनंती करतो की चेचरे महाराजांचा सत्कार स्वीकारावा. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद महाराज.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. समर्थ सद्गुरु साईनाथ महाराज की जय. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला जटायू जेव्हा भगवान परमात्मा मांडीवर घेतात, देवाच्या डोळ्याला सुद्धा आसवं लागतात. डबडबल्या डोळ्यानं भगवान म्हणतात, काका तुमची ही दुरावस्था कोणी केली? जटायू सांगतो, भगवान लंकेचा राजा रावण आणि सीतेला चोरून घेऊन निघाला. मी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं तुमची खोटी शपथ घातली मला आणि माझे पंख तोडले. देवा, माझे पंख जर असते ना आता, तर आता गेलो असतो आणि माई जानकीला मी घेऊन आलो असतो. खरंच काका, काका मी तुमचे पंख पहिल्यासारखे करतो. नाही भगवान, आता मला तुमच्या मांडीवर सुखानं मरू द्या. शेवटही गोड झाला पाहिजे आपल्या आयुष्याचा. अतिशय नीच जातीमध्ये, गिधाड जातीमध्ये ज्याचा जन्म झाला, पण दशरथापेक्षा भाग्यवान ठरला. कोण? जटायू. कसा भाग्यवान ठरला? जे भाग्य राजा दशरथाला मिळालं नाही ते एका गृह पक्षाला मिळालंय. पक्षांच्या जातीमध्ये सगळ्यात नीच जात, कनिष्ठ जात म्हणजे गिधाड जात आहे, पण त्याला मान किती मोठा मिळाला. बरं, हा फुकट मिळाला का? नाही. जटायूचं जे समर्पण आहे, त्याची जी सेवा आहे, त्याचं ते फळ आहे.
सीतामाईला वाचवत असताना त्यानं स्वतःच्या प्राणाची पराकाष्ठा केली आणि त्या कारणानं भगवंताचं अगदी अंतकाळाला दर्शन त्याला प्राप्त झालंय. देवा, जे भाग्य राजा दशरथाला नाही ना, ते या सामान्य गृध पक्षाला प्राप्त झालंय. सुखानं मरू द्या मला तुमच्या मांडीवर, असं भाग्य पुन्हा मला मिळणार नाही. माणसाच्या देहावर अग्निसंस्कार करावे तसे अग्निसंस्कार जटायूच्या शरीरावर केलेले आहेत आणि पूर्ण त्या जटायूचं उत्तर कार्य मर्यादा पुरुषोत्तम राघवेंद्र सरकारानं केलंय. त्याचं चरित्र आज इतिहासामध्ये अजर अमर झालंय. मोठ्या महात्म्यांच्या मुखातून ऐकलेलं आहे मी. एका महात्म्याला प्रश्न केला की बाबा महाराज, रस्त्यानं चालताना एखाद्या स्त्रीची जर छेडछाड होत असेल, रस्त्यानं जात असताना एखाद्या स्त्रीवर जर अन्याय होत असेल तर आपलं कर्तव्य काय? सगळ्यांनी कान देऊन ऐका. आणि हा प्रश्न तुम्हाला युट्यूबला सुद्धा पाहायला मिळेल. श्रद्धेय कलियुगातले महान संत प्रेमानंद महाराज यांना हा प्रश्न विचारला होता आणि प्रेमानंद महाराजांचं दर्शन घेण्याचं भाग्य मला प्राप्त झालं, त्यांच्यासमोर भजनही गाण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. कधी कधी स्वतःला भाग्यवान समजते मी. वृंदावनामध्ये त्यांचं वास्तव्य, ते वृंदावन सोडून कुठेच जात नाही. प्रेमानंद महाराज नावाचे महान संत आहेत. युट्यूबला बरीच लोक फॉलो करत असतील त्यांना. आणि भारतातलेच नाही तर परदेशातल्या रोज लोकांची गर्दी त्यांच्या दर्शनासाठी. भारतातले सर्व सिनेस्टार, क्रिकेटपटू त्यांच्याकडे जातात, सगळं सर्व क्षेत्रातले लोक. त्या महात्म्याला सतरा वर्षापासून दोन्ही किडन्या नाहीत, दोन्ही किडन्या नाहीत. पण दोन्ही किडन्या नसताना चेहऱ्यावरचं तेज म्हणजे अडीच वर्षाच्या लेकरासारखं आहे. एवढे तेजस्वी कशानं? त्यांना विचारलं, बाबा दोन्ही किडन्या नाही, तुम्ही जिवंत कसे आहात? त्यांनी सांगितलं, माझी एक किडनी राधा आहे आणि दुसरी किडनी कृष्ण आहे. सारखं राधा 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 नामाचं स्मरण करता, दुसरं काहीच बोलत नाही. ही भगवंताच्या नावाची ताकद आहे. त्या महात्म्याचं दर्शन घेण्यासाठी लोक रोज दोन वाजल्यापासून पहाटे वृंदावनच्या परिक्रमा मार्गावरती उभेच असतात. लहान लेकरं, म्हातारी माणसं, बाबा चालले ना त्या वाटेवरनं, मग त्यांच्या पायाखालची माती घेतात आणि कपाळाला लावतात. महाराष्ट्रातले खूप लोक जातात, खूप लोक. तर त्यांच्या मुखातलं ऐकलेले तुम्हाला सांगते. रस्त्यानं जात असताना एखाद्या स्त्रीची कुणी छेडछाड करत असेल, तिच्याबद्दल जर कुणाचं चुकीचं वर्तन असेल तर आपण काय करावं? भले आपण दुर्बल आहोत. महाराज सांगताय, एक तर तुम्ही त्या ठिकाणी ताडन करा, तुमच्यामध्ये ताकद नाहीये पण शब्दानं तरी तुम्ही त्या माणसाला शांत करू शकता. आणि स्त्रीच्या रक्षणासाठी ती आपली रक्ताची बहीण असेल अथवा नसेल, भारतातली प्रत्येक स्त्री पत्नी सोडता जगामध्ये दिसणारी प्रत्येक स्त्री आपली आई आणि आपली बहीण असते. प्रत्येक स्त्रीशी आपलं ते नातं असतं. मग ती आपली रक्ताची बहीण असू दे नाही तर जन्मदाती माय नसू दे, तिच्याशी काही नातं नसू दे, पण तिच्यावर जर अन्याय होत असेल तर गृध जटायू सारखं तुटून पडावं आणि त्या प्रसंगी आपण संपलं तरी हरकत नाही. जसं रामायणामध्ये जटायू अजर अमर झाला तसं आपलं सुद्धा कौतुक होईल की बाबा रे, काही कारण नसताना चांगल्या कामासाठी या माणसानं स्वतःला वाहून घेतलं, त्या माणसाचा आदर्श घेतील. हे भारतीय मातीची परंपरा आहे, हे स्वतः महाराजांनी सांगितलेलं आहे. चांगल्या कामामध्ये की माणसानं अशा अशा किचकट प्रसंगी कुणी कुणावर जर अन्याय करत असेल, स्त्रीची जर छेडछाड होत असेल तर त्या प्रसंगी तुटून पडावं जटायू सारखं. ही भारतीय परंपरा शिकवते. गिधाड जात शिकवते माणसाला. कोणी शिकावं गिधाडा करणं? माणसानं. पण ती वेळ आली, जटायूचं जीवनाचं कल्याण झालं, जटायूचं चरित्र रामकथेमध्ये अजर अमर झालं. पुढे भगवान निघाले तर झाडांना मिठ्या मारतात. सती मातेला प्रश्न पडला, देवांचा देव आहे, माझा पती या देवाचं स्मरण करतोय आणि हा देव तर पत्नीच्या वियोगात रडतोय, देव कसला? परीक्षा घेण्यासाठी माई सती आल्या तर आता देवाला सांगितलं, आई माझी परीक्षा घ्यायला आलीस काही हरकत नाही, पण आता मला आशीर्वाद दे, इथंच थांबतो, आता जाऊ नकोस, मला काम पूर्ण करून वापस येईपर्यंत. तू का आलीस आई? म्हणून तुळजाई, तुळजापूरची माई भवानी, अशी आपल्या अनेक ग्रंथामध्ये आख्यायिका आहे. भगवान पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर ज्या कथेची आपण वाट पाहतो ती सुंदर कथा शबरी मातेची पुढे आलेली आहे. भिल्ल जातीमध्ये जिचा जन्म झाला. कथेसाठी आमचे शिर्डीवरून आलेले श्रीमान बागल महाराज, त्यांचंही अंतकरणपूर्वक स्वागत आहे. ऐका माझ्या ताई दादांनो, भिल्ल जातीमध्ये जन्म झाला, छोटीशी शबरी आहे, तिच्या लग्नाची तयारी चालू झाली. मद्याचे डेरे भरले, मांसाचे पर्वत तयार होऊ लागले, बकऱ्यांची दावण बांधलेली होती. सहज विचारलं तिनं, बाबा मद्याचे डेरे बकऱ्याची दावण कशासाठी? बेटा उद्या तुझं लग्न आहे आणि तुझ्या लग्नासाठी हे मद्य आपल्याला पाहुण्यांना द्यायचंय. या बकऱ्यांचं मांस तयार करून पाहुण्यांना खाऊ घालायचं, त्याच्याशिवाय आपले पाहुणे खुश होत नाहीत. हा आपला पाहुणचार आहे. बाबा, माझ्या एकटीच्या लग्नासाठी हजार बकऱ्यांची दावण जाणार, हे बिचारे बकरे मरणार. वडील म्हणतात हो बेटा. रात्र विचारात गेली. विचार करते शबरी, तळमळते, परमेश्वरा माझ्या एकटीच्या लग्नासाठी हजार निष्पाप जीव जातील, एवढे जीव माझ्या एकटीच्या लग्नासाठी मरणार, मग ह्यांचा जीव वाचवण्यासाठी मी बिना लग्नाची राहिले तर कुठे काय बिघडलं. शबरी मातेनं रात्रीतून घर सोडलं. भिल्ल जातीत जन्माला आलेली मुलगी.